दि पूना प्रेस ओनर्स असोसिएशनच्या वतीने आयोजित एक दिवसीय adoptech परिषद शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी पुण्यात पार पडली. जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी परिषदेचे उद्घाटन केले. यावेळी दत्त बुराआ, के राजेंद्रन, रवींद्र जोशी, राहुल मारुलकर, संजय सावंत, किशोर गोरे आदी उपस्थित होते. परिषदेप्रसंगी डॉक्टर सुहास दिवसे यांनी प्रिंटिंग क्षेत्रातील तंत्रज्ञानात सातत्याने वेगाने बदल होत आहेत, त्यामुळे व्यावसायिकांनी बदलाचा अंदाज घेऊन तंत्रज्ञान अवगत करण्याची आवश्यकता आहे. संपूर्ण जग वेगाने पुढे जात असताना आपल्यालाही त्याच पद्धतीने शिकण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी पुना प्रेस ओनर्स असोसिएशनचे अध्यक्ष राहुल मारुलकर यांनी प्रिंटिंग क्षेत्रात होणारे नाविन्यपूर्ण बदल, तंत्रज्ञान, विविध संकटांबाबत माहिती देत उपस्थित व्यावसायिकांना मार्गदर्शन केले. उद्योजकांना प्रशिक्षण देणारे अनिल लांबा यांनी व्यावसायिकांना आर्थिक तालिकेद्वारे गुंतवणूक आणि नफ्याचे गणित उलगडून सांगितले. त्याचप्रमाणे print वीक या प्रसिद्ध मासिकाचे संपादक रामू रामनाथन यांनी परिषदेत दोन मुलाखती घेत वक्त्यांना बोलते केले. Germany मधील ड्रुपा प्रदर्शनात भाग घेतलेल्या भारतीय मशिनरी उत्पादकांचा सहभाग, Make in India, Made in India, Drupa प्रदर्शनात परदेशी मशिनरींचा मुद्रण व्यावसायिकांना होणाऱ्या फायद्याबद्दल त्यांनी चर्चा घडवून आणली. या चर्चेत Datta Deshpande, C N Ashok, Amit Khurana, P Sajid, R Bajaj, Sameer Patkar, Venugopal Menon, A Appadurai, Manish Gupta आदी सहभागी झाले होते. परिषदेत प्रेरणादायी मार्गदर्शक प्रिया कुमार यांच्यासह नामांकित वक्ते एस एन व्यंकटरमन यांनी प्रिंटिंग क्षेत्रातील घडामोडींसह तंत्रज्ञानाबद्दल मार्गदर्शन केले. moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.